तेवीस एक दोन हजार पंचवीसला हायकोर्टाने निकाल दिला आहे, ज्या ज्या ठिकाणी मस्जिदीवर भोंगे असतील ते भोंगे पूर्णपणे बंद करण्याचा आणि त्यांना ऑर्डर दिलेली आहे पंचेचाळीस डेसिबलच्या वरती त्यांनी आवाज काढायचा नाही. पण हायकोर्टाच्या आदेशाला कुठलंही प्रशासन सुद्धा आणि मस्जिदचे मौलवी सुद्धा मानत नाहीये. आज त्या निमित्ताने आम्ही इथं निवेदन द्यायला आलोय. अधिवेशनमध्ये सुद्धा फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं का ज्या ज्या ठिकाणी असे भोंगे वाजतील त्या ठिकाणी निवेदन गेल्यानंतर त्या त्या पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी जर त्या भोंग्यावर कारवाई केली नाही तर त्या त्या संबंधित अधिकाऱ्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. आज आम्ही इथं निवेदन दिला आणि आठ दिवसानंतर जर हे सगळं निघलं नाही तर आठ दिवसानंतर आम्ही या श्रीरामपूरचा चक्का जाम करणार आहे. आज आमच्या राष्ट्रीय श्रीराम संघाकडून, सकल हिंदू समाजाकडून व शिवसेना महिला आघाडीकडून आम्ही डीवायएसपी साहेबांना निवेदन दिलं आहे.
यापुढील आंदोलन कसे असणार आहे?
आत्ता जे आंदोलन आम्ही रस्ता रोको करणार आहे. आता याच्या पहिले आम्ही सभा घेत होतो, सभा घेऊन यांना कुठलाही फरक पडत नाही. आता जोपर्यंत एकदा आम्ही रस्त्यावर बसलो तर जोपर्यंत पूर्ण भोंगे काढत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर हटणार नाही.